सेनगाव शहरातील भारत फायनान्स कार्यालयाला दोन संतप्त महिलांनी कुलूप ठोकल्याचा प्रकार आज दिनांक 11 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता घडला. गोरेगाव येथील महिला अनिता मधुकर पाटोळे व सागर केशव वैराणे यांनी भारत फायनान्सच्या कर्मचाऱ्याकडे बचत गटाचे पैसे भरून पावत्या घेऊन त्यांच्या नावे कर्जदार असल्याचा प्रकार उघडकीस आल्याने या महिला चांगल्याच संतप्त झाल्या होत्या. या महिलांनी भारत फायनान्स कंपनीच्या बचत गटाचे हप्तेवारी कर्ज परतावा केला असून कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना पैसे भरल्याची पावतीसुद्धा दिली, मात्र प्रत्यक्षात त्यांच्या कर्ज खात्यावर पैसे भरले नाही. त्यामुळे सदर महिलांची आर्थिक फसवणूक झाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी नगरसेवक ओमप्रकाश देशमुख यांनी धाव घेऊन कर्मचाऱ्यांना चांगले धारेवर धरून तात्काळ फसवणूक झालेल्या महिलांचे प्रश्न मार्गी लावण्याचा इशारा दिला. तर या संतप्त दोन महिलांनी चक्क भारत फायनान्स कार्यालयाला कुलूप ठोकून आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
500 रुपयासाठी उभा केला तर
आज आणलेच नाही आम्ही काही 14,000 वजन काढले आणि अजून बी नाही तर आज बी आम्ही पावत्या दिले.
33,000 करा हे मग 40,000 गट असं.